चार सर्वे कंपन्यांच्या एक्झिट पोलमध्ये तीन कंपन्यांच्या एक्झिट पोलमध्ये महायुतीचे सरकार येत असल्याचे दिसत आहे, तर एका कंपनीच्या एक्झिट पोलमध्ये महाविकास आघाडीचे सरकार येत असल्याचे दिसत आहे. आपण आज त्या पोलबाबत सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. सुरुवात करू इलेक्ट्रॉलेजपासून. इलेक्ट्रॉलेज यांच्या सर्वेनुसार महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या 150 जागा येतील, महायुतीच्या 118 तर इतर 20 जागा येणार आहे. यात भाजपा 78 जागा, शिंदे गट 26 जागा, राष्ट्रवादी अजित पवार गट 14 जागा, काँग्रेस 60 जागा, ठाकरे गट 44 जागा, तर राष्ट्रवादी शरद पवार गट 46 जागा येणार असल्याचे या पोलमध्ये दाखवण्यात येत आहे. दुसरा पोल आहे चाणक्य स्ट्रॅटेजीचा, ज्यात भाजपाचे 90+ जागा येणार असल्याचे दाखवत आहे, शिंदे गटाच्या 48+ जागा येणार असल्याचे दाखवत आहे, तर राष्ट्रवादी अजित पवारच्या 22+ जागा येणार असल्याचे दाखवण्यात आलेले आहे. काँग्रेस 63पेक्षा जास्त जागा येतील, ठाकरे गट 35पेक्षा जास्त, राष्ट्रवादी शरद पवार गट 40पेक्षा जास्त. यांच्या पोलनुसार महायुतीचे सरकार येईल, 152 ते 160 जागा येतील. महाविकास आघाडीला 130 ते 138 जागा मिळतील, तर इतर पक्षांना 6 ते 8 जागा मिळणार असल्याचे दाखवण्यात आले आहे. मॅट्रिक्सच्या पोलनुसार भाजपाला 89 ते 101 जागा, शिंदे गटाला 37 ते 45 जागा, राष्ट्रवादी अजित पवार गटाला 17 ते 26 जागा, काँग्रेसला 39 ते 47 जागा, ठाकरे गटाला 21 ते 29 जागा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाला 35 ते 43 जागा. मॅट्रिक्सच्या सर्वेनुसार महायुतीचे सरकार येत असल्याचे दाखवण्यात आले आहे. त्यांना 150 ते 170 जागा मिळतील. महाविकास आघाडीला 110 ते 130 जागा व इतरांना 8 ते 10 जागा मिळणार असल्याचे दाखवण्यात आले आहे. पोल डायरीनुसार भाजपाला 77 ते 108 जागा, शिंदे गटाला 27 ते 50 जागा, राष्ट्रवादी अजित पवार गटाला 18 ते 28 जागा, काँग्रेस 28 ते 47 जागा, ठाकरे गटाला 16 ते 35 जागा, राष्ट्रवादी शरद पवार गटाला 35 ते 39 जागा. यात देखील महायुतीचे सरकार येणार असल्याचे दाखवण्यात आले आहे. यात महायुतीला 122 ते 186 जागा मिळणार, महाविकास आघाडीला 69 ते 121 जागा मिळणार व इतरांना 0 जागा मिळणार असल्याचे दाखवण्यात आले आहे.
टोटल आपण चार मोठमोठ्या कंपनींचा एक्झिट पोलचा आढावा घेतलेला आहे. आपण आपले मत कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवावे व या बातमीला जास्तीत जास्त शेअर करावे, लाईक करावे, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावे. ADHIKAR AAMCHA news network, Chalisgaon.